Allrounder कोकणच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत. मंडळी, कोकणामध्ये गणेशोत्सवाची धामधूम जोरात चाललेली आपल्याला बघायला मिळते जिकडे तिकडे. आज आहे gouri pujanाचा कार्यक्रम, अर्थातच नवीन वौसे यावर्षी आपल्याला बघायला मिळणार आहे. मे महिन्यामध्ये माझ्या चुलत बहिणीचं लग्न झालं होतं, तिचा सुद्धा नवीन वौसा आहे. तिचे मिस्टर या ठिकाणीच तिला नवीन वौसासाठी घेऊन आलेले आहेत. आणि बघताय थाटामाटात वाजत गाजत आता आमची सार्वजनिक जी गौर आहे त्या ठिकाणी आता आम्ही चाललेलो आहोत. आता आपण पाहूया तिथली गर्दी, आता कशा आणि कशा पद्धतीचा विधी आहे ते आपण पाहूया.
मंडपी खाली माहेर माझं समुद्र सासरणी माझं समुद्र सासर.
या वर्षी जे नवीन वौसे सुरुवातीला आता आपल्याला बघायला मिळते.
समुद्र सासरणी माझा वर्षाणी ग येणारी माझा वर्षाणी ग येण.
समुद्र सासरणी माझं वर्षानी ग येणारी माझं वर्षानी ग येण.
वर्षाणी ग येणारी माझा कुंकावाच लेणारी माझा कुंकावाच लेण.
वर्षानी येणारी माझं कुंकवाच लेणारी माझं कुंकवाच लेण.
मंडपी खाली माहेर माझा समुद्र सासरणी माझा समुद्र सासर.
मंडपी खाली माहेर माझं समुद्र सासरणी माझं समुद्र सासर.
रुंझुण रुंझुण वाजती पायी घुंगरू.
रुंझुण रुंझुण वाजती पायी घुंगरू.
रे मोरया गजानना, रे मोरया गजानना.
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 पहिले वंदन करू कोणाला धरणी मातेला.
पहिले वंदन करू कोणाला धरणी मातेला.
पहिले वंदन करू कोणाला धरणी मातेला.
पहिले वंदन करू कोणाला? धरणी मातेला.
रे मोरया गजानना, रे मोरया गजानना.
रे मोरया गजानना, रे मोरया गजानना.
दुसरे वंदन करू कोणाला? ganapati देवाला.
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 रे मोरया गजानना, रे मोरया गजानना.
रे मोरया गजानना, रे मोरया गजानना.
तिसरे वंदन करू कोणाला? गौराई मातेला.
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 रे मोरया गजानना, रे मोरया गजानना.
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 तांदूळ टाकला नाही.
हा.
झालं काय?
हात लावा.
तुम्ही हात लावा. हा.
भाजी भाजी मेथी सुरेखा माझ्या.
सोन्याच्या अंगठीवर प्रेमाची खूण, तेजसरावांचे नाव घेते आणि
साडी नेसते फॅशनची, पदर लावते साधा, रोहिदास रावांचे नाव घेते, ते माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
वा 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 वा, मस्त.
मुद्रा दिसते ताजमहालाची सावली, दीपकरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
वा, मस्त.
काय आता कुठे निघाली? गाव कुठलं? चिपळूण तालुका. हा, कुठल्या गावाला? झाल्यानंतर एकमेकींना वाण देण्याची पद्धत असते. ही भेटाभेटी आता आपण बघतोय.
माझे तुला ग गौराई माते वंदन माझे तुला ग.
गौराई माते वंदन माझे तुला ग. गौराई माते वंदन माझे तुला ग.
माझे सौभाग्य मला असेच राहू दे ग. माझे सौभाग्य मला असेच राहू दे ग.
माझे सौभाग्य असेच मला राहू दे ग. माझे सौभाग्य असेच मला राहू दे ग.
माझ्या गळ्यातली गंथन मला अशीच राहू दे ग. गळ्यातली गंथन मला अशीच राहू दे ग.
गळ्यातली गंधन अशीच राहू दे ग. गळ्यातली गंधन अशीच राहू दे ग.
गौराई माते वंदन माझे तुला ग. गौराई माते वंदन माझे तुला ग.
गौराई माते वंदन माझे तुला ग. गौराई माते वंदन माझे तुला ग.
नको सोड. नाही, पदर नाही राहत. राहू दे.
अजून कोणाला द्यायचंय?
हो, देवाची. घ्या. घ्या.
लवकर मागू नका.
माहिती मला. नाही, ते ज्वेलरीच होते. कोणी घातलं आहे?
ganapati बाप्पा मंगल मूर्ती. अशा प्रकारे gouri मातेच्या या ठिकाणी वौसा पूर्ण झाल्यानंतर त्या सुपातून आपल्या पतीला ओवाळण्याची ही पद्धत असते. आमच्या घरी हा आता कार्यक्रम पार पडतोय. तर मंडळी, अशा पद्धतीने सांस्कृतिक परंपरा जोपासणारा कोकणातील हा ओवसा, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दलच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.